सांधेदुखी आणि दमा याने हैराण झालेले अनेक रुग्ण जे मिळेल ते औषध आणि औषध या नावाखाली जे मिळेल ते उपाय करायला तयार असतात. नमस्कार, मी डॉक्टर अतुल राक्षे. मध्यंतरी आमच्याकडे क्लिनिकमध्ये एका बाईंनी एक पुडी मला दाखवायला आणली. त्यांनी मला सांगितलं की ही काही मी कुठल्या औषधाच्या दुकानातून किंवा डॉक्टरकडून घेतलेली नाही. आमच्याकडे एका माणसाकडे खूप गर्दी असते, त्याच्याकडे हे सांध्यांसाठी आणि दम्यासाठी ती पुडी तो देतो. त्याच्यातली इन्ग्रेडियंट्स आम्ही तपासली. त्याच्यावरती आयुर्वेदाची काय औषधांची नावं लिहिलेली होती, जेष्ठमध, त्रिफळा, हिरडा बेडा, आवळा आणि इतर. त्याच्या आतमधलं इन्ग्रेडियंट आम्ही तपासल्यावर आमच्या लक्षात आलं की त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावरती स्टिरॉइडची गोळी भुकटी करून घातलेली. आता हे जे स्टिरॉइड्स आहेत हे अत्यंत आपत्कालीन किंवा अत्यंत इमर्जन्सी केसेसमध्ये ठराविक पद्धतीने हळूहळू कमी करत नेऊन आणि वैद्यकीय सल्ल्याने वापरायची औषधं आहेत. त्याचे दूरगामी किंवा अनेक दिवस घेतल्यामुळे मोठ्या प्रमाणावरती शरीरावर दुष्परिणाम होतात. त्या बाईंचं स्वतःचं वजन खूप मोठ्या प्रमाणात वाढत चाललं होतं, त्यांची हाडं ठिसूळ झाली होती आणि त्यांची ब्लड शुगर म्हणजे डायबिटीस वाढला होता. आणि आमच्या लक्षात आलं की ते स्टिरॉइडमुळे घडत आहे. अशाच प्रकारे संधिवातासाठी किंवा आमवातासाठी ज्या वेळेला खूप वेदना होत असतात त्यावेळेला स्टिरॉइडच्या सोबत पेन किलरची पण भुकटी घालून अशा प्रकारच्या पुड्या तयार केल्या जातात. या पुड्यांवरती कुठल्याही पद्धतीचं औषध कंपनीचं लेबल नसतं किंवा कुठल्याही प्रिस्क्रिप्शन शिवाय ते दिलं जातं आणि त्यामुळे या समा आपल्या समाजामध्ये मोठ्या प्रमाणावरती आयुर्वेदाच्या नावाखाली हा विचित्र प्रकार चालू आहे. माझी तुम्हाला हात जोडून विनंती की वैद्यकीय सल्ल्याशिवाय अगदी आयुर्वेदिक जरी असलं तरी औषध घेऊ नका. अशा प्रकारच्या चुकीच्या प्रथांना, मूर्ख लोकांच्या, काही कारस्थानी लोकांच्या कारस्थानाला तुम्ही बळी पडाल आणि स्वतःच्या आरोग्याचं मोठं नुकसान करून घ्याल. नमस्कार.